नमस्कार, Suvarna's Kitchenमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण छान कुरकुरीत असे आलू बोंडे आणि त्यासोबत लागणारी छान चटपटीत अशी ग्रीन चटणी बनवणार आहोत. तुमचे आलू बोंडे जर लगेच मऊ होत असतील तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, कारण यामध्ये मी आलू बोंडे बराच वेळ छान कुरकुरीत राहण्यासाठी खास ट्रिक सांगितली आहे. त्याकरता व्हिडिओ पूर्ण बघा आणि रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आलू बोंडे बनवण्याकरता येथे मी 2 वाट्या बेसन पीठ घेतले आहे. त्यामध्ये 1 मोठा चमचा लसूण, हिरवी मिरची आणि आल्याचा ठेचा घालून घेतला आहे. यामुळे आलू बोंड्यांना छान चव येते. यानंतर यामध्ये 1 चमचा ओवा घालायचा आहे, अर्धा चमचा जिरे घालायचे, चवीनुसार मीठ घालायचे आहे. यानंतर आपण या बॅटरमध्ये आपले आलू बोंडे छान कुरकुरीत राहण्यासाठी यामध्ये आपण घालणार आहोत अगदी चिमूटभर खाण्याचा सोडा आणि 2 चमचे तांदळाचे पीठ. तांदळाचे पीठ आणि खाण्याचा सोडा घातल्यामुळे आपले आलू बोंड्याचे वरील आवरण छान कुरकुरीत बनते आणि बराच वेळ ते मऊ न पडता छान कुरकुरीत राहते. तुम्ही सुद्धा ही ट्रिक नक्की वापरून बघा. या पद्धतीने तुम्ही बनवलेले आलू बोंडे सर्वांनाच आवडतील. यामध्ये थोडे थोडे पाणी घालून पातळसर छान चमच्याला कोट होईल असे बॅटर बनवून घेतलेले आहे. आता हे झाकून बाजूला ठेवून घेऊया आणि आलू बोंड्यातील सारणासाठी लागणारा मसाला तयार करूया. त्याकरता खलबत्त्यामध्ये 1 चमचा जिरे, 1 चमचा शोप आणि 1 मोठा चमचा धने घातलेले आहे. हे जाडसर कुटून घ्यायचे. मसाला बनवून तयार आहे. आता आपण सारणाला फोडणी देण्यासाठी कढईमध्ये 2 चमचे तेल कडकडीत गरम केले आहे. त्यामध्ये लसूण आणि हिरव्या मिरचीचा ठेचा घालायचा आहे. ठेचा छान गुलाबी रंगावर परतून झाला की यामध्ये तयार केलेला मसाला घालून घ्यायचा आहे. तो सुद्धा चांगला मिनिटभर छान परतवून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये पाव चमचा हळद, थोडीशी कोथिंबीर घालून परतवून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये उकडून घेतलेले बटाटे घालून घ्यायचे आहे. बटाटे हाताने स्मॅश करून घेतले होते. हे सर्व 2 मिनिटांकरता छान परतवून घ्यायचं आहे. सर्व एकजीव झाले की यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. परत एकदा 2 मिनिटांकरता मीठ सर्वीकडे एकसारखं लागेल असं परतवून आपला मसाला तयार आहे.
आता हे आपण 5 ते 10 मिनिटाकरता थंड करून घेणार आहोत. तोपर्यंत आपण चटपटीत अशी हिरवी चटणी तयार करणार आहोत. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 वाटी फ्रेश पुदिना घेतला आहे, थोडीशी कोथिंबीर घालायची आहे, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, 2 ते 3 हिरव्या मिरच्या, चवीनुसार मीठ आणि 2 चमचे डाळवं घेतलं आहे, जे आपण फुटाणा डाळ चिवड्यामध्ये घालतो तेच घेतलेली आहे. याऐवजी तुम्ही शेवसुद्धा घालू शकता. त्यानंतर अर्धे लिंबू पिळून घेतले आहे. आता आपण हे मिक्सरला बारीक फिरवून घेणार आहोत. मिक्सरला वाटत असताना सुरुवातीला यामध्ये अजिबात पाणी घालायचे नाही, छान वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला हवे असल्यास तुम्ही पाणी घालू शकता. मी अगदी किंचित 2 चमचे पाणी घातलं होतं. तुम्हाला जेवढी पातळ हवी तेवढी तुम्ही यामध्ये पाणी घालून घेऊ शकता. आपली चटपटीत अशी हिरवी चटणीसुद्धा तयार आहे. बटाट्याचे सारणसुद्धा व्यवस्थित थंड झालेलं आहे. त्याचे आधीच आपण सर्व गोळे तयार करून घेणार आहोत, त्यामुळे बोंडा तळत असताना आपली घाई होणार नाही. दाखवत आहे त्याप्रमाणे छोटे छोटे गोळे बनवून घेतलेले आहे. आता सर्व तयारी झालेली आहे, गोळेसुद्धा बनवून तयार आहे. कढईमध्ये तेल तापायला ठेवले होते, ते सुद्धा व्यवस्थित तापलेले आहे. आता यातील एक गोळा उचलायचा, तो बॅटरमध्ये टाकून चमच्याने त्याच्यावर बेसनाचे बॅटर घालून घ्यायचे आहे. कढईमध्ये सुरुवातीला एक ड्रॉप टाकून बघायचा, तो पटकन वर येत आहे म्हणजे आपले तेल व्यवस्थित तापलेले आहे. बटाट्याच्या सारणाचे बनवलेले गोळे बेसनच्या बॅटरमध्ये डीप करून एक एक गोळा यामध्ये घालून घ्यायचा आहे. बोंडे घालत असताना गॅस फुल ठेवलेला आहे. सर्व घालून झाल्यानंतर 1 मिनिटभर आपल्याला न हलवता ते यामध्येच तळून द्यायचे आहे. त्यानंतर चमच्याने अलगद त्यांना हलवून घ्यायचं आहे. यानंतर आपण गॅस मीडियम करायचा. मीडियम गॅसवर छान कुरकुरीत होईपर्यंत सतत हलवत हे बोंडे आपण तळून घेणार आहोत. या पद्धतीने तुम्ही बोंडे बनवले तर ते वरून छान कुरकुरीत आणि आतमध्ये अगदी सॉफ्ट बनतात आणि ते बराच वेळ कुरकुरीतसुद्धा राहतात. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने नक्की बनवा. तुम्ही बघू शकता बोंडांना किती छान सुरेख रंग आलेला आहे. आता हे आपण काढून घेणार आहोत आणि राहिलेले बोंडेसुद्धा याच पद्धतीने तळून घेणार आहोत. राहिलेले सर्व बोंडे मी याचप्रमाणे तळून घेतलेले आहे. आता हे आपण एका प्लेटमध्ये हिरव्या चटणीसोबत सर्व करणार आहोत. हे पाहून तर अगदी तोंडाला पाणी सुटत आहे. हे आलू बोंडे तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळच्या चहासोबतसुद्धा बनवू शकता. अप्रतिम लागता. तुम्हीसुद्धा नक्की बनवून बघा आणि कसे झाले हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका.